राज्यात जोरदार पावसाला सुरुवात. बीड या ठिकाणी देखील खूप जोरदार पाऊस झालेला आहे. तसेच ही परिस्थिती पाहू शकता, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रातील भागामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात देखील सुरू आहे. आता कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट देखील पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे त्यांना अपडेट जास्त पाहायला मिळत नाहीयेत, तर सबस्क्राईब नक्की करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या स्थितीला आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील भरपूर भागामध्ये जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. तसेच कोल्हापूर, सांगली, विटा, कराड, वडूज, सातारा या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस. चिपळूण, गोरेगाव, पुणे, जेजुरी, दौंड, इंदापूर, बारामती, करमाळा मध्यम ते मुसळधार पाऊस. अहिल्यादेवीनगर तसेच बीड, जामखेडचा देखील काही भाग आपल्याला पाहायला मिळत आहे. मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. जोर अजून देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढण्याचा अंदाज आहे. तसेच जर पाहायला गेलं तर इकडे चंद्रपूरच्या भागाकडे थोड्याफार प्रमाणामध्ये वातावरण सरकू शकते. तसेच इकडे परिस्थिती छत्रपती संभाजीनगर, जालनाचा जो भाग आहे या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच जर इकडे पाहायला गेलं तर इकडे उत्तरेकडील पाऊस पाहू शकता. इकडे भरमाचा भाग आहे, नंदुरबारचा भाग आहे, तालवाड आहे, मनमाड आहे, पाटोदा आहे. याही ठिकाणी लासलगावचा काही भाग आहे. या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसासाठी एक पोषक ढग निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. जर अजून स्थिती पाहायला गेलं तर एकंदरीत इकडे दौंडचा भाग, जेजुरी व पुणेच्या भागात मुसळधार स्वरूपाच्या पावसाची सरी पाहायला मिळू शकतात. काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस होणार आहे. तसेच जर आता सविस्तर पाहायला गेलं तर जेजुरी, मारेगाव, सासवा, केलवाड, शिवपूर, वेल्हा, सोनपूर, दैनारी तसेच पुणे, सासगाव तसेच लोणेचा भाग आहे, भोर, शिरवाल, इकडे वरंधा तसेच वाये या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस. मेढा, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. बार्शीचा देखील त्यामध्ये समावेश आपल्याला.